अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जेव्हा सर्व बाजूंनी दुःखांचा डोंगर असतो, दुःखांचा अंधार असतो आणि तेव्हा आपल्याला फक्त आणि फक्त स्वामी दिसतात आणि त्यामुळे आपल्याला एकच गोष्ट, एकच गोष्टीवर आपल्याला विश्वास किंवा दृढ विश्वास ठेवायचा असतो, तो म्हणजे आपले फक्त स्वामी. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपल्या डोळ्यासमोर सर्व बाजूंनी दुःखांचा डोंगर, दुःखांचा अंधार दिसत आहे, तेव्हा डोळे मिटा, शांत रहा आणि स्वामींना स्मरा. एक हात येईल मदतीचा, तो हात असेल आपल्या स्वामीरायांचा आणि हा हात आपल्याला या दुःखाच्या अंधाराच्या वाटेतून सहज प्रकाशमय सुखाच्या वाटेवर नेऊन ठेवेल. त्यामुळे फक्त आणि फक्त स्वामींवर दृढ विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आपल्यासाठी पदोपदी आपल्या विश्वासावर फक्त ते असतात. त्यांना आपल्यावर आपल्यावर इतकं प्रेम आहे की ते कधीही आपली साथ सोडत नाही. त्यामुळे स्वामींचं नाम स्मरत राहा, स्वामींना हाक द्या, स्वामी तुमच्या हाकेवर नक्की धावून येतील. आणि हे तुम्ही ह्या विश्वासाने करा की तुमचा तो दृढ विश्वास आहे की स्वामी आपल्यासाठी कधीही येतील. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला असा मोठा डोंगर, असा मोठा अंधार दिसेल, तेव्हा फक्त प्रकाशमय स्वामींचा चेहरा आठवा. श्री स्वामी समर्थ.